तुम्ही जेवण केलं का?
हा, जेवण काय करत आहे, आम्हाला इकडे हॉटेलचं आवडत नाही.
का घरून डब्बा आणता?
वरून डबा नाही आणत आम्ही, सकाळी चहा पाणी नाश्ता करून येतो थोडं बिस्किट गिस्किट काय.
मग नाश्ता करून येतात, मग आता डायरेक्ट रात्री?
ते संध्याकाळी. हा.
अरे बापरे, मग मधात आधात मधात भूक नाही लागत तुम्हाला?
नाही नाही नाही, काय खात नाही आम्ही.
म्हणजे अशी सवय आहे की मजबुरी आहे की तुम्ही खायला भेटत?
सवय सवच तशी, परत मजबुरी बी तशी, कोण डबा आणायचा कोण करून.
म्हणजे सवय होती ती आता मजबू मजबुरी होती ती आता सवय झाली त्याची. गावावरून आहे?
आमचे औरंगाबादचं गाव आहे.
अच्छा, औरंगाबादवरून आहे.
हम्म.
आणि तुमचे लेकरं तर इथंच झालेत वाटते सगळे?
हा,
आणि नवरा काय करतो?
हेच काम करते ना, हे आणते तर आम्ही विकतो.
अच्छा, तुमचे हजबंड पण हे सगळं काम करतात?
हा, आम्ही बऱ्याच दिवसापासून हेच काम करतो, दुसरी नोकरी नाही तर हेच करतो.
तर तुमचे हजबंड कुठे नोकरी नाही करायचे?
नाही नाही, केलीच नाही.
हे सगळे धंदा वगैरे.
पुढं मग वडिलांना नोकरी नाही केली तर पुढं मुलाला नोकरी नाही.
अच्छा, नाही हो, करतील मुलं, करतील आता, मुलांचं शिक्षण चालू आहे वाटायला.
हातावर आहे. नाही ना, त्याशी मुलं शिकत्यात, मुलाचं काय शिक.
आणि हे उन्हात बसणं पण सोपं नाही ना, लय ऊन लागतंय.
हम्म ऊन लागतंय, जीव घाबर, चक्कर येत्यात आम्हाला बसून.
चक्कर पण येतात.
मग काय, हे काय पाणी पिलं तर गरम झालं पाणी.
पाणी पण सु- पाणी सुद्धाही गरम होतं, इतकं गरमी आहे चालू आहे. थंडीच्या मौसम मध्ये इतकं कडक ऊन पडायला लागलंय.
गिऱ्हाईक एवढे पैसे देत नाही आम्हाला. रोडावर बसून, रोडावर बसा म्हणत्यात, ते बी मुन्सिपाल्टी येते घेऊन पळती. गरिबांना ते सोडून आणा का पोट भरा, काय करा? गरिबाच्या पाठी का सरकार नाही येऊ?
आणि सरकारला तर बघायला पाहिजे म्हातारा माणसाला.
मग सरकार नाही, सरकार पैशावाल्याला देतो पैसे, गरिबाला नाही देत.
हा.
ज्याच्याकडे पैसे आहे ना, त्याचे मुलं कामाला आहे, नोकरीला आहे, लाख लाख दीड दीड पगार आहे, त्याला दीड हजार रुपये भेटतात.
हा.
आणि आम्हाला गरिबाला काय नाही.
आपल्याला पहिलं भेटत गेले, पण आता सध्या ते पण नाही.
नाही, मला नाही भेटले जास्त, दोन तीनच हप्ते भेटले.
दोन तीन हफ्ते भेटले, त्यानंतर बंद झाले.
हम्म, बंद झाले.
आणि मग तुम्हाला मग असं दुःख वाटतं की ते पैसे बंद झाले म्हणून?
म्हणजे तेवढे दीड हजार रुपये भेटले असते तर आमची मदत, निदान दवाखाना झाला असता ना. मग
दवाखाना वगैरे हे सगळ्यांसाठी खूप अ, महत्वपूर्ण आहे.
दवाखान्याला पैसे लागत्या, खायला लागत्या, काय करायचं आता, कुठून आणायचं? म्हणून धंदा करतो उन्हात तानात बसून.
काय सांगावं का?
ज्याशी मुलं कामाला आहे त्याला पैसे देतो सरकार, आम्हाला गरीबाला काय नाही.
बरं, आता जाऊ द्या. तुम्ही आता घरी कधी जाणार?
तीनशे द्या, तीनशे.
हा मावशी, तुम्ही घरी कधी जाणार?
घरी नऊ साडेनऊला जाणार.
रात्रीच्या? मग तेव्हाच जेवण करणार?
तवा जेवण कर.
आणि घरी सून वगैरे कोणी आहे?
तुला नाही, ते अलग राहायला गेल्या.
अलग राहायला गेले सून?
काय तर दोन मुलीला राहायला गेल्या त्या.
अच्छा, मग घर आणि काकू, तुमच्या घरी कोण आहे?
आता घरी सध्या कोण नाही सुना.
मग आता घरी जाऊन जेवण बनवून मग जेवणार?
हा, मग काय करायचं?
आणि मूलबाळ?
मूलबाळ आहे ना तिकडे, दोन मुलीला राहतात ना.
डोंबिवलीलाच गेलेत.
हा.
मग आता तुम्ही आणि अ, कोण आहे घरी?
अं, बाबा आहेत.
सांभाळतात पण आम्हाला आता का ते असं मुलं सांभाळेन का आपल्याला सांभाळतील ते? नोकरी नाही ना.
अच्छा, चला गाईस, ठीक आहे, धन्यवाद काकू तुम्ही इंटर इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद. करा बाबा. अरे बाळा.
बरं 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 चला येते हा मी, धन्यवाद. हा, तर गाईज अशा प्रकारे आपण हा इंटरव्ह्यू घेतलाय. तर गाईज सरकारने आम्ही आम्हाला जरा निवेदन आहे की या गरिबांकडे पण जरा लक्ष द्या, लक्ष ठेवा, कारण की हे खूप मेहनत करतात. इथेच यायला आज तर मार्केट आहे, मार्केटमध्ये येऊन बसतात ते आणि इतक्या ऊन कडक उन्हाचं जिथं मी माझा हात ठेवला असं, कारण की माझ्या डोळ्यावर काय प्रकाश पडू नये म्हणून ते बसतात तिथं छत्री लावून. तर तेच म्हणणं आहे की खूप जास्त ते मेहनत करतात. सरकार प्लीज त्यांच्याकडे जरा बघा.